मित्रांनो, nirma washing powder आज तुम्ही वापरताय का नाही हे माहित नाही, परंतु लहानपणी ही जाहिरात तुम्ही नक्कीच पाहिली असणार.
Nirma, Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma, दूध सी सफेदी nirma से आए, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, nirma ने बांधा समा, वॉशिंग पावडर nirma, थोड़ा सा पावडर और झाग ढेर सारा, घर भर के कपड़ों को पल में निखारा, हेमा, रेखा, जया और सुषमा, सबकी पसंद nirma, washing powder nirma.
1970-80 या काळामध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीने मार्केटमध्ये चांगलाच जम बसवलेला होता आणि त्यावेळी एक 24 वर्षीय युवक गावोगावी घरादारामध्ये जाऊन आपली वॉशिंग पावडर कशा पद्धतीनं चांगले आहे हे मुद्देसूदपणे लोकांना पटवून देत होता. आपल्या प्रचंड मेहनतीमुळे, आपल्या प्रचंड कष्टामुळे अल्पावधीतच तो त्या मल्टीनॅशनल कंपनीला मागे टाकतो. हा, नक्कीच तुम्हाला ओळखलं असेल, तीच ती nirma washing powder. तर ही nirma washing powder आज मितीस कालबाह्य का झाली आणि nirma washing पावडरला nirma हे नाव का ठेवण्यात आलं हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. आपल्या सर्वांनाच माहित आहे, 1990च्या दरम्यान आपण दुकानामध्ये वॉशिंग पावडर जर आणाय गेलो, मग ते लहान मूल असो, मोठी व्यक्ती असो, कोणी असो, तर वॉशिंग पावडर द्या असं आपण म्हणत नव्हतो, तर निर्माच द्या अशा पद्धतीने आपल्या तोंडातून वाक्य निघायचं. कारण वॉशिंग पावडर nirma ही जी जाहिरात कंपनीची होती त्या जाहिरातीने आपल्याला लहानापासून थोरापर्यंत आपल्यावर प्रचंड आक्रमण केलेलं होतं. त्यामुळे आपल्या तोंडी सदैव ते निर्माच असायचा, वॉशिंग पावडर येतच नव्हतं. एवढं त्या काळी त्या nirma washing पावडरचा प्रभाव होता. तर या कंपनीचे मालक गुजरातचे karsanbhaipatel. Nirma washing powder म्हणले की 90च्या दशकातील त्या निर्माच्या पॅकेटवरील ती सुंदर मुलगी आपल्याला आठवते. तरी निर्माच्या पॅकेटवर असणारी सुंदर फ्रॉक मधील मुलगी आजही त्या निर्माच्या पॅकेटवरती आहे. त्यांच्या जाहिरातीमध्ये बऱ्याच अभिनेत्री, मॉडेल्स आल्या आणि गेल्याही, परंतु कंपनीने त्या निर्माच्या पॅकेटवरील त्या सुंदर मुलगीला अजिबात बदललं नाही. पार्लेच्या पॅकेटवर असणारी ती सुंदर मुलगीचं एक ते चित्र होतं, परंतु निर्माच्या पॅकेटवर असणारी ती सुंदर मुलगी चित्र नसून ती वास्तवात होती. होती असं मुद्दामच मी म्हटलं, कारण करसनभाई पटेलची ती लाडकी निरुपमा नावाची मुलगी होती. करसनभाई त्या निरुपमाला प्रेमाने nirma म्हणायचे. करसनभाईंना वाटायचं की माझ्या मुलगीने चांगलं शिक्षण घ्यावं आणि एक चांगल्या पद्धतीनं या जगामध्ये नाव कमवावं. परंतु मित्र हो, नियतीला हे मान्य नव्हतं. एका कार ऍक्सिडेंटमध्ये निरुपमाचा म्हणजेच nirmaचा मृत्यू झाला. करसनभाईसाठी हा मुलीचा अपघात प्रचंड मोठा धक्का होता. परंतु त्यांनी दुःखातून सावरल्यानंतर आपल्या मुलगीचं नाव अजरामर करण्यासाठी एक शपथच घेतली. करसनभाई केमिस्ट्री विषयातून ग्रॅज्युएट होते आणि त्यावेळी गुजरात शासनाच्या मायनिंग डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिसला होते. तर त्यावेळी दिवसभर ते नोकरी करायचे आणि संध्याकाळी आपलं detergent पावडरचं संशोधन करत राहायचे. अनेक दिवस त्यांनी प्रयत्न करून यश अपयशाच्या हेलकाव्यातून त्यांना एक दिवस तो यशाचा फॉर्म्युला सापडला. त्यावेळी मार्केटमध्ये surfexcel नावाची detergent पावडर होती आणि त्याच्या तोडीला किंवा त्याच्या स्पर्धेला दुसरी कोणतीही पावडर नव्हती. आणि त्यावेळी करसनभाईंनी देशी शुद्ध detergent पावडर तयार केली. तशी surfexcel powder ही गरिबांच्यासाठी नव्हतीच, कारण तिची किंमत प्रचंड होती. त्यामुळे करसनभाईंनी हाच मुद्दा उचलून धरला. त्यावेळी सर्फ एक्सेलची किंमत बाजारामध्ये 13 रुपये प्रति किलो होती, तर करसनभाईंनी nirma पावडरची किंमत फक्त 3 रुपये ठेवली. म्हणजे nirma पावडरपेक्षा जवळजवळ 4 पटीनं सर्फ एक्सेलची किंमत जास्त होती. करसनभाई नोकरीनिमित्त जिथं राहत होते तिथंच त्यांचा हा छोटासा बिझनेस सुरू होता. त्यांचा हा बिझनेस फक्त त्या शहरावाट मर्यादित होता. यावेळी सर्फ एक्सेलनं त्यांची साधी दखलही घेतली नाही, कारण त्यांचे प्रीमियम क्वालिटीचे प्रॉडक्ट स्वस्त दरात विकून त्यांना परवडणारी नव्हते आणि किंमत जरी कमी केली असती तरीही लोकांना शंका आली असती, म्हणून त्यांनी आपला दर कमी केला नाही. nirma एकदाचा मार्केटमध्ये आला, परंतु खरे प्रॉब्लेम आता सुरू झाले होते, कारण करसनभाईंच्याकडे वॉशिंग पावडर विकण्याकरता कोणीही नव्हतं, ते स्वतः विकायचे. दिवसभर नोकरी आणि संध्याकाळी त्यांचं ते प्रोडक्शन, त्यामुळे येता जाता ते सायकलीवरून माल विकायचे, त्यामुळे त्यांना प्रचंड त्रास व्हायचा. करसनभाई सायकलीवरून येता जाता माल विकायचे, आपला माल कसा चांगला आहे हे मुद्देसूद पटवून सांगायचे आणि जर तुम्हाला आवडला नाही तर परत घ्यायची सुद्धा ते हमी द्यायचे. तर अल्पावधीतच करसनभाईंची nirma washing powder प्रचंड प्रमाणात विकली जाऊ लागली आणि या कन्सेप्टमुळे करसनभाईंचा माल सर्वसामान्य जनता घेऊ लागली आणि प्रचंड विक्री होऊ लागली. त्यामुळे करसनभाई सुद्धा खुश झाले. हळूहळू करसनभाईच्या बिझनेसमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होऊ लागली.
नोकरी आणि बिझनेस हे करणं करसनभाईला अजिबात शक्य झालं नाही. शेवटी त्यांनी नोकरीस राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ ते आपल्या बिझनेसमध्ये काम करू लागले. त्यानंतर करसनभाईंनी कंपनीचे विस्तारीकरण केले आणि त्यांनी अहमदाबाद काबीज केलं आणि अहमदाबाद काबीज केल्यानंतर त्यांनी आपलं पूर्ण लक्ष गुजरातवर केंद्रित केलं. करसनभाईंनी गुजरातच्या यशानंतर मग आपलं लक्ष पूर्ण देशात केंद्रित केलं आणि देशामध्ये आपली वितरण व्यवस्था त्यांनी मजबूत करण्यासाठी प्रयत्न चालू ठेवला. अखंड देशामध्ये आपला माल वितरित करण्याच्या नादात करसनभाईंची आर्थिक कंडिशन हळूहळू खराब होऊ लागली, कारण प्रचंड प्रमाणात माल तयार होत होता, प्रचंड प्रमाणात माल खपत होता, परंतु कंपनीकडे पैसे येत नव्हते. 3-4 महिन्याच्या क्रेडिट नंतर कंपनीची माणसं दुकानदारांच्याकडे गेल्यानंतर तुमचा माल खपत नाही, तुमचा माल खराब आहे, तुमचा माल विक्री होण्याकरता भरपूर दिवस लागतात, अशी उत्तरं कंपनीच्या त्या कर्मचाऱ्यांना देत होते. अशा पद्धतीने दुकानदार पैसे द्यायला टाळाटाळ करीत होते आणि त्यामुळे कंपनीची आणखीनच अवस्था बिकट झाली. अशा वेळी शांत डोक्यानं करसनभाईंनी एक बिझनेस स्ट्रॅटजीचा वापर केला आणि आपला सगळा माल त्यांनी दुकानदारांच्याकडून परत मागून घेतला आणि गोडाऊन मध्ये बंदिस्त केला आणि भरपूर पैसे खर्च करून त्यांनी एक जबरदस्त अशी जाहिरात तयार केली आणि ही जाहिरात रात्रंदिवस टीव्हीवर झळकू लागली. जवळजवळ 2 महिने या जाहिरातीनं इतका धुमाकूळ घातला की प्रत्येकाच्या तोंडी nirmaच येऊ लागलं. एखादी व्यक्ती जर दुकानात वॉशिंग पावडर आणायला गेली तर ती वॉशिंग पावडर मागतच नव्हती, तर nirmaच द्या म्हणायची. इतकं त्या जाहिरातीनं लोकांच्या मनावर राज्य केलं होतं. एखाद्या गाजलेल्या चित्रपटातील गाण्याप्रमाणे प्रत्येकाच्या तोंडी त्यावेळी ती जाहिरात होती आणि त्याचा परिणाम असा झाला की प्रत्येक जण दुकानामध्ये जाऊन nirmaची मागणी करू लागला, पण दुकानदार nirma देणार कुठून? माल तर सगळा करसनभाईंनी आपल्या गोडाऊनमध्ये स्टॉक केलेला. एकीकडे करसनभाईंची टीव्हीवर झळकणारी जाहिरात तर दुसरीकडे दुकानात त्याच मालाचं शॉर्टेज. अशा अवस्थेत करसनभाईकडे दुकानदारांनी मालाची मागणी केली. त्यावेळी करसनभाईंनी सांगितले की तुम्ही पैसे द्या, मी माल देतो. सर्व दुकानदारांनी पैसे देऊन पुढील 6 महिन्याचा माल बुकिंग केला. आता कंपनीला अतिशय चांगले दिवस आलेत. आता करसनभाईला कुणीच अडवू शकत नव्हतं, कारण करसनभाईंनी वापरलेली एक आयडियामुळे त्यांना मार्केटमध्ये कुणीही अडवू शकत नव्हतं. आणि अल्पावधीतच म्हणजे 1988 साली nirmaने 60% मार्केट काबीज केलं. nirmaचा ब्रँड सर्वसामान्यांच्या मध्ये एवढा लोकप्रिय झाला की surfexcelला त्यावेळी कोणीही विचारत नव्हतं, कारण surfexcel nirma एवढी कमी किंमत करू शकत नव्हतं. नंतर nirmaला टक्कर देण्यासाठी हिंदुस्तान युनिलिव्हरनं व्हील वॉशिंग पावडर नावाची वॉशिंग पावडर बाजारात आणली, परंतु nirma पुढे तिचा टिकाव अजिबात लागला नाही. आणि 2000च्या आसपास nirma महिन्याला 1 कोटी 72 लाख टन nirma washing powder विकू लागली. त्यानंतर nirmaने छोटे प्रॉडक्ट आपले भरपूर बाजारामध्ये आणले आणि त्यातीलच एक प्रॉडक्ट सौंदर्य साबण nirma. अभिनेत्री सोनाली बेंद्रेची ही जाहिरात तुम्हाला नक्कीच आठवत असेल, परंतु आज nirma कुठेच नाही.
कारण निरमाचा 60%वरील शेअर आज 6%वर आलेला आहे. आपण आठवून बघा की आपण nirma कधी घेतलेला होता, नक्कीच तुम्हाला आठवणार नाही. यशाच्या परमोच्च शिखरावर असलेली ही nirma आज पायदळी तुडवली गेलेली आहे. तर याला काही कारण आहेत. तर पहिलं कारण आहे आकर्षक पॅकिंग. तर सुरुवातीच्या काळात निरमाने मध्यमवर्गीयांना डोळ्यासमोर ठेवून पॅकिंग बनवलेलं होतं. त्याच्या तुलनेत सर्फ एक्सेलचं पॅकिंग हे जबरदस्त होतं. परंतु निरमाचं हे पॅकिंग 2010 पर्यंत कसं तरी चाललं. मागील 10-12 वर्षापासून लोकांचं आर्थिक राहणीमान उंचावल्यामुळं लोकांना ब्रँडेड वस्तू घ्यायची सवय लागलेली आहे आणि काळाबरोबर निरमानं पॅकिंग बदलायला हवं होतं, परंतु त्यांनी ते बदललं नाही आणि याच कारणामुळे nirma स्पर्धेतून मागे पडली. निरमाने प्रोडक्शन, डिस्ट्रीब्युशन आणि मार्केटिंग या गोष्टीकडे सुरुवातीच्या काळात प्रचंड लक्ष दिलेलं होतं. परंतु जसजशी nirma यशाच्या शिखरावर गेली तर या तिन्ही गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि हे दुसरं कारण त्यांच्या अपयशाला कारणीभूत ठरलं. तिसरं कारण आहे चुकीचं मार्केटिंग. आपला एखादा ब्रँड मार्केटमध्ये चालायला लागल्यानंतर त्या ब्रँडमध्ये बदल करणं हे सुद्धा निरमाच्या अपयशाला कारण ठरलं. मध्यंतरी निरमाने nirma ऍक्टिव्ह, nirma blue आणि nirma ऍडव्हान्स असे 3 प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणले आणि या 3 प्रॉडक्टच्या जाहिरातीसाठी ऋतिक रोशनला उभं केलं आणि इथंच निरमाची चूक झाली. आणि महिलांशी निगडीत असणाऱ्या या प्रॉडक्टची जाहिरात ऋतिक सारख्या पुरुषी अभिनेत्यांनी करावी ही गोष्ट महिलांना अजिबात आवडली नाही. प्रसंगी सर्व महिलांनी निरमाला नाकारलं. अशा रीतीने यशाच्या शिखरावर जेवढ्या ताकदीने nirma पोहोचली तेवढ्याच ताकदीने ती मार्केट बाहेर गेली. या गोष्टीवरून आपल्याला असं म्हणता येईल की जीवनात यश मिळवणं सोपं आहे, परंतु ते टिकवणं फारच महाकठीण आहे. आपल्या मुलीचं नाव दुनियेमध्ये अजरामर करण्यासाठी संघर्ष करणारी या पित्याची कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.